त्या वधस्तंभावर असतानाच त्याने प्रार्थना केली. त्याला पकडण्यात आलं, त्याची चौकशी करण्यात आली, फटके मारण्यात आले. अधिकारी पाहत आहेत, सर्व काही आहे, परंतु त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं असे दोघ जण होते जे प्रभूसोबत तशाच प्रकारच्या कृतीतून चाललेले होते, पण प्रभूवर जो प्रसंग ओढवलेला होता आणि प्रभू ज्या स्थितीमधून चाललेला होता ती स्थिती साठी आपल्याला पाहायला भेटतं की त्याने असं काहीच केलेलं नव्हतं. पण हे जे दोघं होते ते खरेच दोषी होते आणि म्हणून त्यांना जी काही शिक्षा भेटत होती ती यथान्याय होती. तर आपण आता दुसऱ्या उद्गाराकडे जात असताना हा तो जो महान तारणारा प्रभू आहे त्या वधस्तंभावर असताना त्याने काढलेला हा उद्गार आहे. आणि हा उद्गार खरं तर त्या चोराच्या बोलण्याला दिलेला त्याने प्रतिसाद आहे. हा तारणाचा उद्गार आहे जो तारणाऱ्याने काढलेला आहे. आणि त्या उद्गाराकडे आपण लगेच लक्ष देऊया. लूक शुभवर्तमान 23वा अध्याय वचन 42 आणि 43. मग तो म्हणाला, अहो येशू, आपण आपल्या राजाधिकाराने याल तेव्हा माझी आठवण करा. येशू त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. हा दुसरा उद्गार आहे. हा उद्गार प्रभूने त्या चोराच्या विनंतीला दिलेला प्रतिसाद होता. कारण तो म्हणतो की अहो प्रभू, तुम्ही ज्यावेळेस राजवैभवाने याल तेव्हा माझी आठवण करा. तो कुठं आहे? तो पण वेदनेत आहे, त्याला सुद्धा फटके मारण्यात आलेले आहेत. आणि आपल्याला पाहायला भेटतं की त्या ठिकाणी एक घटना घडत आहे. दुसरा चोर निंदा करताना दिसतो, पण हा चोर जो आहे याच्यामध्ये काहीतरी बदल झालेला आहे, कारण तो सुरुवातीपासून त्या प्रभूला निहाळत आहे. अरे, याच्यावर खोटे आरोप केले तरीही तो निर्दोष आढळलेला आहे. अरे, पिलात येऊन म्हणतोय की याच्यामध्ये मला कोणताही दोष आढळत नाही. तो किती निर्दोष आहे की या जगाच्या न्यायालयाने कितीही प्रयत्न केला त्याला दोषी ठरवण्याचा, तरी तो दोषी ठरलेला नाही. एवढंच नाही तर अरे त्याचा छळ होत आहे, त्याला मारण्यात येत आहे, अरे लोक थट्टा उडवत आहे, तरी हा व्यक्ती कसा आहे त्यांच्यासाठी प्रार्थना करतोय, हे बाप्पा तू त्यांना क्षमा कर, कारण ते काय करत आहेत त्यांना समजत नाही. हा जो चोर होता त्याच्या हृदयात हे कार्य करणार ठरलं की हा व्यक्ती खरंच सर्वसाधारण मनुष्य नाहीये, हा गौरवी तारणारा आहे, ज्याच्याबद्दल देवाच्या वचनात सांगितलेलं आहे. देवाच्या आत्म्याने त्याच्या हृदयाचा ताबा घेतलेला आहे. बरं, ख्रिस्ताचं वधस्तंभी खिळणं, त्या दोन्ही चोराच्या मध्ये खिळणं हे अपघात नव्हतं, कारण आपल्याला माहित आहे देवाचा पूर्वसंकल्प होता. यशयामध्ये सांगितलं की त्याला अपराध्यात गणण्यात येईल आणि त्याप्रमाणे त्याला गणण्यात आलं, त्याला दोन अपराध्यांमध्ये खिळण्यात आलेलं आहे. आता इथं आपल्याला काही गोष्टी पाहायला भेटतात. ज्यावेळेस आपण ख्रिस्ताच्या सुवार्तेबद्दल विचार करतो, ख्रिस्ताच्या वधस्तंभाबद्दल विचार करतो, तर तो वधस्तंभाचा संदेश जगासाठी नेहमी आणि नेहमी मूर्खपणाचा आहे. अरे काय बोलतात, यांचा तारणारा वधस्तंभावर गेलाय, तो मरण पावलाय आणि तिसऱ्या दिवशी उठला, आम्ही हे कसं मान्य करणार आहे? तेच वधस्तंभाच्या पायथ्याशी घडत आहे. जर तुम्ही ते चित्र जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, जिथं ते लोक जे होते, हे त्याचा पहिला उद्गार काढल्यानंतर ते लोक नाक मुरडत होते म्हणे, आणि ते म्हणत एक दुसऱ्याला म्हणत होते की तो देवाचा ख्रिस्त त्याचा निवडलेला असला तर त्याने स्वतःच वाचवावे. शिपायांनीही जवळ येऊन आम त्याच्या पुढे धरून त्याची अशी थट्टा केली की तू यहूद्यांचा राजा असलास तर स्वतःला वाचव, हा यहूद्यांचा राजा आहे, असं हेलेनी रोमी व इब्री अक्षरामध्ये तिथं लेखही त्यांनी लिहिलेला होता. आणि मग त्या वधस्तंभावर खिळलेल्या पैकी एकाने आणखी एका चोराने त्याची निंदा केलेली आहे, जर तू खरंच ख्रिस्त आहेस ना, स्वतःला वाचव आणि आम्हाला वाचव. तर इथं जगाचं आंधळपण आपल्याला पाहायला भेटतं. जगासाठी ख्रिस्ताचा वधस्तंभाचा संदेश नेहमी मूर्खपणाचा आहे, परंतु ज्यांचं तारण होत आहे, ज्यांचं परिवर्तन होत आहे, ज्यांच्यावर देवाची कृपा होत आहे, त्यांच्यासाठी तोच वधस्तंभाचा संदेश जो आहे तो भूषण आहे. आणि तेच त्या दुसऱ्या चोराच्या बाबतीत घडताना आपल्याला दिसत आहे. आपल्या तिथं आपल्याला पाहायला भेटतं की पहा, तारण हे केवळ कृपेने आहे. इफिसकरांस पत्र अध्याय 2 आणि वचन 8 मध्ये काय सांगितलंय? कारण कृपेने विश्वासाच्या द्वारे तुमचं तारण झालं आहे आणि तुमच्या हातून झालं असं नाही, तर हे देवाचं दान आहे. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झालं नाही. आणि तेच त्या चोराच्या बाबतीत घडत आहे. त्याने आयुष्यभर कधीच चांगलं केलं नव्हतं, त्याने घर चोऱ्या केलेल्या होत्या, त्याने वेगवेगळ्या प्रकारे तो दोषी होता. आणि पहा, आता तो त्याच्याच दोषाची किंमत चुकवत होता, नाही का? आणि तो देवासमोर उभं राहण्यासाठी असं त्याच्याकडे काही चांगलं नव्हतं की देवा हे बघ, हे माझे चांगलं काम आहे, हे पहा आणि तू मला स्वीकार.
बरोबर की नाही? पण त्याच्याकडे एक होतं, ते म्हणजे काय? देवाच्या कृपेने त्या तारणाऱ्याकडे पाहणं. तो तारणाऱ्याकडे पाहतो, त्याला माहित आहे की हा तारणारा हा प्रभू आहे, हा पुन्हा येणार आहे. आणि मग तो आपल्याला पाहायला भेटतं की जो कधीच काहीच तो सत्कर्म करू शकला नाही असा व्यक्ती तिथं म्हणतो की प्रभू, ज्यावेळेस तुम्ही राजवैभवाने याल त्यावेळेस माझी आठवण करा. तिथं चोराला सत्कर्म करायला कुठं जागा नव्हती. आयुष्यभर त्याने अपराध केलेला होता. यातून आपण समजू शकतो की तारण सर्वस्वी देवाच्या कृपेने आहे. देवाला आनंद देणार असं आपण कधीच चांगलं करू शकत नव्हतो. तुम्ही आणि मी म्हणाल की अरे मी सत्कर्म केलेत, बरोबर, मी चांगलं कर्म केलेत, बरोबर आहे. पण देवबाप म्हणतो जर ख्रिस्त विरहित आहे ना, तर यशया आणि यिर्मयाच्या ग्रंथामध्ये सांगितलंय की ती सत्कर्म सुद्धा घाणेरड्या चिंधीप्रमाणे आहे. कारण तुम्हाला माहितीये का, जर तो पाईप जो आहे ना, घाण जर त्या पाईपामध्ये जर बसलेली आहे तर तुम्ही किती बिस्लरीचं पाणी त्यामध्ये टाकलं तरी खाली गढूळच पाणी येणार, बरोबर की नाही? तशीच सर्व मानवजातीची अवस्था आहे ख्रिस्त विरहित. देवाच्या कृपेची आपल्याला गरज आहे. एक पापी मृत व्यक्ती जो आहे तो कधीच स्वतःहून देवासमोर येऊ शकत नाही. मग एका व्यक्तीचं तारण कसं होतं? त्या चोराकडे पहा. त्या चोराच्या हृदयात देवाच्या आत्म्याचं कार्य आपल्याला पाहायला भेटतं. योहान कृत वर्तमान 16व्या अध्यायामध्ये आपल्याला शिकायला भेटतं की देवाचा आत्मा कसं नवीन जन्म, नवीन जीवन देतो एका आध्यात्मिक मृत व्यक्तीला. तो येऊन पापाविषयी, नीतिमत्वाविषयी आणि न्याय निवाड्याविषयी खात्री देतो. रोमकरास पत्रामध्ये आपल्याला शिकायला भेटतं की जो विश्वास आपण प्रभूवर ठेवतो तो विश्वास वार्तेने येतो आणि ती वार्ता ख्रिस्ताची वार्ता आहे, बरोबर की नाही? आणि तो विश्वास सुद्धा देवाचं कृपेचं दान आहे, त्याच्या कृपेने आपल्याला लाभतो. आणि हे कसं आपल्या हृदयात घडतं? तर देवाचा आत्मा आपल्या हृदयात कार्य करतो, ती सुवार्ता आपल्यापर्यंत येते. देवाचा आत्मा आपल्याला आत्मिक रीतीने जिवंत करतो, आपले नेत्र उघडतो, आपल्याला आपल्या पापाची जाणीव करून देतो की मी किती पापी आहे, बरोबर? आणि त्यासोबत देव जो किती नीतिमान देव आहे, पवित्र देव आहे, त्याची जाणीव करून देतो. अरे तू स्वतःच्या कृत्यांनी पवित्र देवासमोर उभं राहू शकत नाहीस, तुला महान तारणाऱ्याची गरज आहे, तुला अशा नीतिमत्वाची गरज आहे जे नीतिमत्व तुला देवासमोर उभं करेल. कारण तू नीतिमत्वतेच्या बाबतीत उणा पडलेला आहे. सर्वांनी पाप केलं आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडलेले आहे, बरोबर की नाही? आणि ही खरी अवस्था आहे. त्याची जाणीव त्या चोराच्या हृदयामध्ये सुद्धा देवाच्या आत्म्याने केलेली आपल्याला पाहायला भेटते. खऱ्या स्थितीची जाणीव करणारी ही बाब होती. पण ते जे चित्र तिथं दिसत होतं, ते जे लोक त्याचा निषेध करत होते, नाक मुरडत होते आणि तो जो एक व्यक्ती बोलत होता, तिथे आपल्याला दोन गोष्टी पाहायला भेटतात. एक तर तारलेलं हृदय आणि न तारलेलं हृदय, नाही का? एक विश्वासणारा आणि अविश्वासणारा. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की जगाने माझा नेहमी द्वेष केलेला आहे, ते तुमचा सुद्धा द्वेष करणार आहे, बरोबर की नाही? तेच तिथं सुद्धा दिसत आहे. ज्यांना ख्रिस्त समजला त्यांना सुद्धा जग कधी स्वीकारत नाही, बरोबर की नाही? कारण जगातून आपल्याला वेगळं केलेला, निवडलेला आहे. आणि म्हणून आपल्याला पाहायला भेटते इथे खऱ्या स्थितीची जाणीव इथं पाहायला भेटत आहे. कारण तो जो चोर वधस्तंभावर खिळलेला होता, एक तर निंदा करत आहे, पण दुसरा जो आहे तो किती किती भग्न हृदयाने त्या गौरवी प्रभूकडे येत आहे. तो काय म्हणत आहे बघा, त्याच्या हृदयामध्ये काय कार्य घडलेलं आहे. तो म्हणतो की तुम्ही ज्यावेळेस राजवैभवाने याल, त्याने अंतःकरणातून हे स्वीकारलं की तुम्ही राजा आहात, तुम्ही महान राजा आहेत अखिल विश्वाचा. त्याला देवाने पश्चाताप आणि विश्वास ही देणगी दिलेली आहे. त्याने पूर्णपणे ख्रिस्ताच्या परिपूर्ण कार्यावर स्वतःला झोकून दिलेला आहे. तो म्हटला, अहो येशू, आपण आपल्या राज अधिकाराने याल तेव्हा तुम्ही काय करा, माझी आठवण ठेवा. तुम्हाला माहित आहे त्या चोरामध्ये काय बदल झाला? तो अगोदर घरफोड्या करणारा होता, जो क्रूर होता, जो काही काळ अगोदर त्या निंदा करणाऱ्या चोरासोबत निंदा करणारा पण होता, पण आता देवाची कृपा त्याच्यावर झाली. तोच आता म्हणतो की तुम्ही राजवैभवाने याल. त्याचा विश्वास त्या भविष्यातील जीवनावर आपल्याला पाहायला भेटतं. त्याला हे समजलं की मी पापी आहे. कारण ज्यावेळेस तो पहिला चोर जो होता त्याने निंदा केली, त्यावेळेस हा काय म्हटला माहितीये? तो म्हटला, अरे आपण जी शिक्षा भोगत आहोत ती यथायोग्य आहे म्हणे, पण याने तर काहीच अपराध केला नाही. काय होतं तारणाच्या कार्यामध्ये? आपल्याला ख्रिस्ताची निर्दोषता समजते, ख्रिस्ताचं दैवत्व आपल्याला समजतं की तो राजा आहे, तो देव आहे, नाही का? त्याचं मनुष्यत्व आपल्याला समजतं, त्याचं देवपण आपल्याला समजतं की तो गौरवी देव आहे. त्याचं राजेपण आपल्याला समजतं की तो गौरवी राजा आहे, तो त्याच्या प्रजेला सोडवण्यासाठी या भूतलावर आला होता. मत्तय शुभवर्तमानामध्ये सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळी तो तारणारा जन्मला, त्यावेळी देवदूताने त्या मेंढपाळांना काय संदेश दिला होता, त्यासोबत त्या योसेफाला काय सांगितलेलं होतं, तू त्याचं नाव येशू असं ठेव, कारण तो आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारणार आहे.
तो गौरवी राजा त्याच्या प्रजेला तारण्यासाठी या भूतलावर आला होता आणि त्या प्रजेमधील एक तो लुटारू सुद्धा होता. म्हणूनच ख्रिस्त म्हणतो की निरोग्यांना डॉक्टराची, वैद्याची गरज नाही, तर जे रोगी आहेत त्यांना आहे. ख्रिस्त पाप्यांना तारण्यासाठी आलेला आहे, शोधण्यासाठी आलेला आहे, नाही का? आणि ते तिथं सुद्धा आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि मग ख्रिस्ताचं प्रतिउत्तर त्या चोराला काय होतं बरं? काय होतं? तर प्रभू येशू ख्रिस्त त्याला म्हटला, मी तुला खचित सांगतो, तो आज मज बरोबर सुखलोकात असशील. मी तुला खचित सांगतो, ही आपल्याला खात्री देणारा आहे. तू आज, काय शब्द वापरलाय? आज, या क्षणी, ज्या क्षणी मी ख्रिस्ताला माझा प्रभू म्हणून स्वीकारतो, तो माझा तारणाचा दिवस, ती माझी तारणाची वेळ, त्या क्षणी मी ख्रिस्तासोबत जडला जातो. पॉल म्हणतो की माझं मस्तक तर स्वर्गात आहे. ख्रिस्त स्वर्गात विराजमान आहे, माहित आहे? तो देहाने तिथं बसलेला आहे. तो म्हणतो, तो माझा प्रतिनिधी म्हणून आहे आणि मला इतकी खात्री आहे की माझं मस्तक स्वर्गात आहे आणि मी आजही स्वर्गात आहे. त्याच्या पत्रामध्ये पाहतो, बोलताना बोलतो नाही का, आज तू मज बरोबर सुखलोकात असशील. किती अद्भुत नातं ख्रिस्ताशी जोडलं जातं बघा. ख्रिस्तासोबत असणं किती अद्भुत आहे. तो चोराला बोलत आहे, कारण काही तासातच तो चोर सुद्धा मरण पावणार होता आणि त्याला माहित होतं की मरणानंतर त्याचा आत्मा ख्रिस्तासोबत सहवास घेणार आहे. इथं विश्वासणाऱ्यांना महान खात्री पाहायला भेटते. जगाकडे ही आशा नाही. जग म्हणतं माहित नाही, खा प्या मजा करा, कारण या जीवनानंतर काय आहे आम्हाला माहित नाही. पण ख्रिस्ती बंधू भगिनींसाठी, विश्वासणाऱ्यांसाठी ही महान खात्री आहे की या जीवनानंतर महान जीवन प्रभूने आपल्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणून पॉल म्हणतो की मला तर जगणं हा ख्रिस्त आणि मरणं हा लाभ आहे. तो म्हणतो या दोह संबंधाने मी पेचात आहे, कारण मी जर मरण पावलो तर मी लगेच ख्रिस्ताजवळ जात आहे, तर हे सगळ्यात उत्तम आहे माझ्यासाठी. आणि त्याही पलीकडे जर मी या भूतलावर आहे तर मी ख्रिस्त जगत आहे. दोन्ही गोष्टी माझ्यासाठी तितक्याच मोलाच्या आहेत. ख्रिस्त म्हणतो की तू आज मज बरोबर सुखलोकात असशील. सुखलोक या शब्दाबद्दल आपण विचार करूया. सुखलोकासाठी जो शब्द वापरण्यात आलेला आहे, मूळ शब्द, तो शब्द बागेबद्दल आहे. त्याचा अर्थ होतो बाग. तो आज माझ्या बरोबर कुठं असशील? बागेत. आणि माहितीये का बाग कशाची आठवण करून देतं? कुठं तुम्हाला बाग दिसते? उत्पत्तीमध्ये दिसते का बाग? तिथं काय काय होतं बरं?
देवासोबतची घनिष्ठ नातं होतं तिथं, बरोबर? आदाम हवा समोरासमोर बोलायचे, पण पाप झालं त्यावेळेस काय झालं? त्यांना बागेतून हाकलून देण्यात आलं. तुम्हाला माहिती आहे का? पहिला आदाम फेल झाला, पडला, पण हा शेवटचा आदाम ज्याला बागेतून बाहेर काढलं गेथशेमाने, यासाठी की त्याने आपल्याला हाताला धरून पुन्हा त्या एदेन बागेत घेऊन यावं. वाव, प्रभू किती महान आहे. तू आज मजबरोबर सुखलोकात असशील. आदामामध्ये जे तुटलेले नातेसंबंध होते ख्रिस्ताच्या परिपूर्ण कार्यामध्ये पुन्हा जोडल्या गेलेले आहेत. किती अद्भुत आहे. आता ज्यावेळेस आपण विचार करतो तर अनेक वेळा आपल्याला समोर अशुद्ध आत्म्यांबद्दल पाहायला भेटतं, नाही का? अरे हा मेलाय, हा याच्या अंगात गेला, तो त्याच्या अंगात गेला, असं झालं तसं झालं, आपण ऐकतो नाही का? पण असं कधीच होत नाही, लक्षात घ्या. विश्वासणारा असू द्या किंवा अविश्वासणारा असू द्या, ज्यावेळेस तो मरण पावतो त्याचा आत्मा एकतर सुखलोकात जातो नाहीतर अधोलोकात जातो. हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. मग हे जे काही घडतं हे कोण करतं? तर जे पतित देवदूत आहे, ज्यांना आपण अशुद्ध आत्मे म्हणतो, ते सोंग घेतात ह्या गोष्टीचं आपल्याला भयात ठेवण्यासाठी. म्हणून हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचं आणखी एक उदाहरण आपल्याला पाहायला भेटतं, श्रीमंत मनुष्य आणि दरिद्री लाजर, माहिती आहे ना? बरोबर की नाही? श्रीमंत व्यक्ती आणि दरिद्री लाजर माहिती आहे ना? काय झालं? दोघंही मेले. दरिद्री लाजर कुठं होता? अब्राहमाच्या उराशी. श्रीमंत व्यक्ती कुठं होता? एक विश्वासणारा आहे तो कुठं आहे? ख्रिस्ताच्या जवळ आहे. पण जो अविश्वासणारा आहे तो यातनेच्या ठिकाणी जातो काही काळापर्यंत, नाही का? आणि मग शेवटच्या न्यायाच्या वेळी पुन्हा सगळ्यांचं पुनरुत्थान होतं. आणि मग सरते शेवटी पहा, जे विश्वासणारे आहेत ते ख्रिस्तासोबत सार्वकालिक जीवनामध्ये जातात आणि हे जे अविश्वासणारे आहेत त्यांचा सार्वकालिक नाश होतो. तर दुसरा जो उद्गार आहे त्या तारणाऱ्याच्या कृपेचा आणि प्रेमाचा उद्गार आहे. आपण इथे थांबणार आहोत.